या संदर्भामध्ये मी प्रशासनाला आणि निवडणूक आयोगाला आणि आरोला सांगितलं होतं की आधार आदर्श आचारसंहितेच जर पालन करायचं असेल तर कर्ज जामखेड मध्ये आता प्रचार संपल्याच्या नंतर बाहेरच्या लोकांना आपण आतमध्ये शिरकाव करू देऊ नका परंतु प्रशासनाने हलगर्जीपणा केला कानाडोळा केला किंबहुना रोहित पवारांना रोहित पवारांना पैसे घेऊन त्यांना मदत करण्याची भूमिका ठेवली आता नान्न येते बारामती अॅग्रोचा कृषी अधिकारी कारखान्याचा पकडलेला आहे पैशा सहित त्याचबरोबर वायसेवाडीला देखील एक कर्मचारी पकडलेला आहे मध्ये देखील कार्यकर्ते ते पैशावाल्याच्या पाठीमागे पळतायत तो पैशावाला पुढे पळतायत असं सर्रासपणे सगळ्याच भागामध्ये बारामती इंदापूर या भागातील लोक आता पैसे वाटपण्याचं काम मोठ्या प्रमाणात करतायत आणि म्हणून साठी लोकमत राहिले नाही माणसं महाग राहील नाही जगादार महाग राहील नाही आणि म्हणून लक्ष्मी दर्शन अशा प्रकारचं रोहित पवारांच्या माध्यमात ठीक आहे हे सुरू आहे सोबत जोडले गेले आहेत रोहित पवार जी आरोप असा केला जातोय तुम्ही तुमच्या कारखान्याच्या या लोकांच्या माध्यमातून लक्ष्मी दर्शन करून मत विकत घेण्याचा प्रयत्न करताय हा आरोप तुम्हाला मान्य आहे का वेडे पण आहे सगळं हम्म त्याच्यात जामखेड मध्ये जे मोका लागणारे गुंड यांचा वापर करून माझा तिथं कारखाना आहे कारखान्याला आता तिथं क्रशिंग चालू आहे तो जो व्यक्ती पकडला असं ते म्हणतात कुणीही म्हणतात ते कृषी वाचा ती यादी, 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 यादी पकड कोणाला किती दिले शेतकरी बघा से एक समजून घ्या ज्या व्यक्तीला महिलांबद्दल कसं बोलायचं हे माहित नाही असा व्यक्ती फोनवर आता असेल ते नसताना मला फोन करा मी बोलतो ज्याची बोलायची लायकी नाही लायकी नाही त्याच्यासमोर मी बोलू शकत नाही नाही प्लीज प्लीज लायकी लायकी नको कारण इथं कोणी कमी जास्त नाहीये रोहितजी फक्त मुद्दा एवढा आहे कि ही जी व्यक्ती आहे ती आपल्या कारखान्याची किंवा बारामती अॅग्रोची कर्मचारी आहे का रोहित पवार यांचाशी संपर्क होत नाहीये कदाचित त्यांनी कॉल कट केलेला असावा राम शिंदे आता आपल्या सोबत आहेत हा आपण आहेत अमोल दत्तू जमदाडे हा बारामती अॅग्रोचा एक कर्मचारी आहे त्यांनी देखील वायसेवाडीमध्ये दे आता पैसे पकडताना पैसे वाटताना त्याला पकडलेला आहे कर्जचा पी आय आहे त्यांनी त्याला घेऊन गेलेले आहेत पोलीस स्टेशनला त्याच्यावर देखील केस दाखल होणार आहे त्याचबरोबर त्याच्याबरोबर विजय शेटे नवनाथ कांबळे आणि राहुल चव्हाण हे देखील स्थानिक कार्यकर्ते गेलेले आहेत की हा पैसे वाटताना पकडलेला आहे आणि त्याच्यामुळे सर्रासपणे अशा प्रकारचा गोंधळ आणि राडा घालण्याचं काम सुरू आहे वारंवार मी प्रशासनाला सांगितलं विनंती केली परंतु आदर्श आचारसंहितेचं त्यांनी गांभीर्याने घेतलं नाही आणि म्हणूनसाठी ह्या प्रश्नासाठी प्रशासनाने देखील हलगर्जीपणा केला काना डोळा केला मला तर असं वाटतं की यांनीच काहीतरी आता साठं करून जाणीवपूर्वक असे प्रकार घडवायचा त्यांच्याकडून प्रकार चालू आहे